तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बांधकामगार नोंदणी व रिन्युअल फॉर्म कशाप्रकारे करायचा आहे. तर या तारखेपासून ऑनलाईन नोंदणी व रिन्युअल फॉर्म सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्ही जर नवीन अर्ज करायचा असेल तर कोणती पात्रता लागणार आहे, अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलवरती यायचं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ. तर इथं आल्यानंतर तुम्हाला नोंदणीची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला इथं शो करेल. तर नोंदणी पात्रता निकष अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकामगार, त्यानंतर मागील बारा महिने नव्वद दिवसपेक्षा जास्त दिवस बांधकाम म्हणून काम केलेले कामगार, त्यांना जे काही सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी जे काही कागदपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, मंडळा मंडळात नोंदणीकरिता फॉर्म व्ही भरून खालीलप्रमाणे दस्तावेज सादर करणे अनिवार्य आहे. त्यामध्ये तुम्हाला वयाचा पुरावा म्हणून तुम्ही आधार कार्डसुद्धा देऊ शकता. नव्वद दिवस काम केलेले प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन पासपोर्ट, त्यानंतर नोंदणी फी एक रुपयाही तुम्हाला वार्षिक वर्गणी एक रुपया. त्यानंतर तुम्ही या अर्जासाठी पात्र आहात का नाही ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. कामाच्या मान्यताप्राप्त प्रकरणाची यादी, आपली पात्रता तपासणी नोंदणीकरिता. तर इथे तुम्हाला तुमची जी काही डेट ऑफ बर्थ आहे, तर मी इथं डेमोसाठी एखादी डेट ऑफ बर्थ जे इथं इंटर करून घेणार आहे. तर मी एखादी डेमोसाठी इथं कोणती डेट ऑफ बर्थ इथं सिलेक्ट करून घेणार आहे. तर मी इथं डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केलेली आहे. तर तुम्हाला इथं एखादी डेमोसाठी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जे काही टिकमार आहे, नव्वद दिवस तुम्ही जे काम केलेलं आहे, आपल्याकडे निवासी पुरावा आहेत का, तर आपण तिन्ही इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुमची पात्रता तपासा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तुम्ही जे आहे यासाठी अर्ज करू शकता किंवा तुम्हाला इथं not eligible म्हणून इथं तुम्हाला दाखवण्यात येईल, तर तुम्ही आता यासाठी नोंदणी करू शकता. तर इथं आपण जे अलो करून जे आहे इथून आपण त्या पेजवरती डायरेक्टली जाऊ शकतो. त्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची साईट जी आहे तुमच्या मोबाईलवर इथं ओपन होईल. तर ही जी साईट आहे ती आचारसंहितामुळे इथं बंद आहे. तर लवकरच हे जे आचारसंहिता तुम्ही दहा तारखेच्या दहा जूनपर्यंत आचारसंहिता आहे, त्यानंतर अकरा जून नंतर ही जी योजना आहे ती पुन्हा इथं नोंदणी जी आहे त्यानंतर रिन्युअल फॉर्म इथं सुरू होणार आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते कशा प्रकारे भरायचा आहे, तर तुम्हाला तुमचा इथं जे काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार नंबर आणि करंट मोबाईल नंबर टाकून प्रोसेसवरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर मी माझी इन्फॉर्मेशन भरलेली आहे. त्यानंतर प्रोसेस टू फॉर्मवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर जो काही फॉर्म आहे तिथं फॉर्म जे आहे पूर्ण ओपन होईल. तर इथं तुम्हाला तुमची फर्स्ट नेम, वडिलांचे नाव, आडनाव तुम्हाला ते टाकायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर इथं ऑटोमॅटिकली येईल, मॅरिड हा अनमॅरिड हा मोबाईल नंबर तिथे येईल. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर बेसिक जे डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं भरायचे आहे. तर यावरती प्रॉपरली व्हिडिओज येणारच आहे. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.